बर्गे हे लॉट टाकणारे पंच आहेत. सुटला 11 सुटला
आणि 11 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक बाद झाला. आड्याल चौघ पळतायत, चौघात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय 11वा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळतायत. कोणाच्या नशिबी 11व्या गटाचा मान? गती आणि गतीसोबत शिस्त. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
या वर या. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये झेंडा पंचाला सहकार्य करणारे पंच, आजच्या मैदानाचे झेंडा पंच राजेंद्र वसंतराव धनवडे बापू, त्याचबरोबर सोमनाथ हनुमंत बर्गे, प्रणव फत्तेसिंह बर्गे, सागर चंद्रकांत बर्गे आणि महेश शामराव बर्गे. त्याचबरोबर गाड्या सोडण्यासाठी मनोज ज्ञानदेव बर्गे, राजेंद्र बाबासाहेब बर्गे, गणेश संभाजी बर्गे, अजित जगन्नाथ बर्गे, रामचंद्र हनुमंत बर्गे, योगेश आनंदराव बर्गे, सूरज संभाजी फडतरे, किशोर चंद्रकांत धुमाळ, संतोष शिवाजी बर्गे, अनिकेत बाळासाहेब बर्गे, अमोल अनिल बर्गे, पहलवान गणेश रामचंद्र बर्गे, सूरज संजय बर्गे, विठ्ठल रामचंद्र काटे, साहिल दीपक बर्गे आणि मिलिंद विठ्ठल बर्गे.